पण त्याच्या ह्या भाजपाच्या ह्याच्यामध्ये आम्ही बघतो आम्हाला काही विकास झालेला मला आढळत नाही अजूनपर्यंत तरी. आज पंचवीस वर्ष झाले मी इथे राहते. मी साधारणपणे जास्त करून ज्या ज्याने विकास केला आहे वसई विरार शहराचा त्यांनाच आम्ही मतदान करतो.
आपला नगरसेवक हा पहिले पहिली गोष्ट नगरसेवक असा असावा त्याने सगळ्यांची काळजी घ्यावी. आणि आता जी
महानगरपालिका निवडणुकीच्या तारखा जाहीर झालेल्या आहेत आणि सर्वच राजकीय पक्षांनी प्रचाराला जोरात सुरुवाती केलेली आहे. मी यावेळी उभा उभा आहे प्रभाग क्रमांक पाच विराटनगर येथे. हा विराटनगरला जायला रस्ता आहे. आपण शक्यतो जी जनता आहे त्या जनतेशी संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय. इथे काही लोक आहेत, आपण बोलण्याचा प्रयत्न करूया. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
मॅम एक मिनिट मला द्यावा लागेल आपल्याला. मॅम, आता निवडणुकीची तयारीला सुरुवात झालेली आहे आणि कुठेतरी आपण एक चांगला नगरसेवक देणार आहे. काय वाटतं आपल्याला, कसा नगरसेवक असला पाहिजे आपला?
आपला नगरसेवक हा पहिले पहिली गोष्ट नगरसेवक असा असावा त्याने सगळ्यांची काळजी घ्यावी. आणि आता जी आपली आता जे आहेत जे ते बहुजन विकासवाले आहेत त्यांनी आतापर्यंत एवढं सगळ्यांचं भलं केलेलं आहे. आणि त्याचबरोबर रस्ते असून दे, पाणी असून दे, पूर्वीच्या पूर्वीच्या इथे म्हणजे जेव्हा आम्ही आलो इथे तेव्हा पाण्याची व्यवस्था पण नव्हती, पण आता यांनी मुबलक पाण्याची सोय सुविधा उपलब्ध करून दिली आहे. रस्त्यात खड्डे नाही आहेत आणि एक चांगला रोड रोड शाळा असून दे, सगळं महिलांची सुरक्षितता असून दे किंवा महिला सक्षमीकरण असून दे, महिलांसाठी पण ते जे बचत गट आहे त्या महिलांसाठी पण खूप छान सुविधा उपलब्ध करून देत आहेत. आणि त्यामुळे महिला सक्षम महिला खूप सक्षम झाल्या आहेत आणि आर्थिकदृष्ट्या स्वतःच्या पायावरती त्या उभ्या राहिल्या आहेत. आणि हे सगळं बहुजन विकास आघाडीमुळेच झालंय.
नाही, मान्य केलं आपण बहुजन विकास आघाडीबद्दल म्हणालात की आपण इतर स्थायिकात आणि बहुजनाचं कामं केले, लाडक्या बहिणीने आपल्याला पैसे मिळाले का
हो, लाडक्या बहिणींचे पैसे मिळालेच आहेत.
आणि काय लाभ झालाय की नाही?
लाडक्या बहिणींचा खूप जणांना लाभ झालेला आहे, परंतु माझं तर असं मत आहे की लाडक्या बहिणीमुळे जसं फायदे आहेत तसे तोटे सुद्धा आहेत. खूप जणांनी हे लाडक्या बहिणीचे पैसे मिळाले काम धंदे सोडून दिलेत आणि फक्त त्या पैशावरती म्हणजे ते पैसे मिळणार पण ते आशेवरती राहिलेत. तर हे कुठेतरी मला असं वाटतं हे कुठेतरी चुकीचं आहे. कारण का तर म्हणजे महिला कुठेतरी पैशासाठी बाहेर पडत असून दे आणि कुठेतरी आर्थिकदृष्ट्या सक्षम होत होत्या, पण ते पैसे आल्यामुळे महिलांनी गावच्या ठिकाणी जे पैसे आले त्याच्यामुळे महिलांनी शेती करणं पण सोडून दिले आणि ते तांदूळ गहू त्यांना मुबलक प्रमाणात मिळत होते, त्याच्यामुळे ते सुद्धा सोडून दिलं आणि महिला अशाच घरात बसलेल्या आहेत.
धन्यवाद मॅम आपण आपला वेळ दिल्याबद्दल. अजून काही लोक आहेत तिकडे, आपण जाण्याचा प्रयत्न करतोय. मॅडम आपण ऐकत थांबलेलं, काय कळलं आपल्याला?
आपल्याला आम्हाला व्यवस्थित समजलं, व्यवस्थित बहुजन इतका आघाडी देऊन दे, म्हणजे ती आम्हाला सर्व सुरक्षा करते. लाडक्या बहिणीचे खूप आम्हाला पैसे येत नाहीत, काय नाही.
अच्छा,
आमचा फॉर्म रिलीज झाला, आम्हाला लाडक्या बहिणीचे काय पैसे नको.
मतदान करता का?
हा मतदान करतो.
कुणाला यावेळी मतदान करणार, का म्हणून मतदान करणार आपण?
मतदान आम्हाला भोगले विकासानच करायचं, ते आमच्यासाठी सोयी व्यवस्थित आहेत, म्हणून त्या सुविधा करतात व्यवस्थित. पाणी बिणी सर्व आम्हाला, बायकांची सुरक्षा व्यवस्था आम्हाला एवढं वर्ष आम्ही राहते, पण आम्हाला कसली बारा वाजता एक वाजता आम्हा- आम्ही आलो तरी आम्हाला भीती वाटत नाही, कसली काय वाटत नाही. आम्हाला सुरक्षा व्यवस्थित आहे. आम्ही पाणी धंदा आम्हाला व्यवस्थित सर्व नोकरी, आम्ही कुठे बाहेर पडलो का आम्हाला तरी आम्हाला काय टेन्शन येत नाही वाजता.
सुरक्षा आम्ही व्यवस्थित त्याच्यामध्ये सुरक्षित आम्ही आहे.
धन्यवाद मॅडम आम्हाला वेळ दिल्याबद्दल. अजून काही लोक आहेत, आपण असंच वारंवार बोलण्याचा प्रयत्न करू. दोन मिनिटं आपले घेतो मी.
हा, बोला.
निवडणुकीच्या तारीख तारखा जाहीर झालेल्या आहेत आणि आपण आता लवकरच एक नगरसेवक आपण या शहराला निवडून देणार. आपण आता या विराटनगर प्रभागामध्ये आहोत, प्रभाग क्रमांक पाच मध्ये. मतदान करता का आपण?
हो, करतो आम्ही.
अच्छा, काय बघून यावेळी मतदान करणार आहात?
मी साधारणपणे जास्त करून ज्या ज्याने विकास केला आहे वसई विरार शहराचा त्यांनाच आम्ही मतदान करतो.
नक्कीच, ज्यांनी विकास केलाय त्यालाच आपण मतदान करणार. काय वाटतं आपल्याला की आता राज्य सरकार ज्याची आहे आणि इथे एक भारतीय जनता पार्टी म्हणा किंवा इतर कॅन्डिडेट असतील, बहुजनच्या हे उभे आहेत, नगरसेवक उभे आहेत, कसं बघता आपण या सगळ्या घडामोडीकडे?
घडामोडीकडे बघायला गेलं तर आज पाच वर्ष झाली नगरपालिकेमध्ये बहुजन विकास आघाडी म्हणाल तर त्यांचा कोणीही म्हटलं नेता नाही आहे तिथे.
नगरसेवक कसं?
भाजपाची हे चालू आहे, पण त्याच्या ह्या भाजपाच्या ह्याच्यामध्ये आम्ही बघतो आम्हाला काही विकास झालेला मला आढळत नाही अजूनपर्यंत तरी. आज पंचवीस वर्ष झाले मी इथे राहते. बहुजन विकास आघाडीच्या काळामध्ये आम्ही राजरोसपणे बिंदास रात्रीचे पण आम्ही एकटे फिरत होतो. पहिले लोक म्हणत होते लोड शेडिंग, तो प्रॉब्लेम पण सॉल्व्ह झालेला आहे. लोड शेडिंगचा बारा बारा तास त्यावेळी लोड लोड शेडिंग खूप व्हायचं, तो सॉल्व्ह झालेला आहे. जे पाणी इथे तुंबत होतं ते पाणी आता पाण्याचा निचरा पण व्यवस्थित होतोय. जे पाणी माणसांना मिळत नव्हतं पिण्यासाठी त्या पाण्याचा पण म्हणजे पूर्णपणे अप्पानी बंदोबस्त चांगला केलाय. जिथे पाणी पहिले आठ आठ तास नऊ नऊ तास अशी लोक म्हणजे पाण्यासाठी तरसत होती, पाणी मिळत नव्हतं, टँकर लॉबी चालू होती, ती टँकर लॉबी पण आता नाही आहे.
मॅडम, एक शेवटचा प्रश्न आपल्याला विचारतो. कुठेतरी राजकारणात पक्ष बदलतात, नेते मंडळी कुठल्याही पक्षात कधीही जातात. काय वाटतं आपल्याला की लोक नेता मंडळीचं म्हणणं असं नेहमी की आम्ही लोकांच्या भविष्यासाठी, लोकांच्या जलकरणासाठी पक्ष बदलत असतो, आपली भूमिका काय त्यावर?
चुकीची आहे, कारण हे फक्त स्वतःच्या फायद्यासाठी पक्ष बदलत असतात. आणि आमचं एकच, मला तर असं वाटतं अजून बहुजन विकास आघाडीचा जो पक्ष आहे तो अजून आपल्या निर्णयावर ठाम आहे आणि तो पक्ष कधीच आपल्या कार्यकर्त्यांशी म्हणा किंवा वसई विरारच्या जनतेशी म्हणा कधीच आपल्या फायद्यासाठी तो राहिलेला नाहीये. त्याने स्वतः जनतेचा फायदा बघितलेला आहे. आणि माझं वोट जोपर्यंत मी आहे तोपर्यंत बहुजन विकास आघाडीलाच राहील.
धन्यवाद मॅडम तुमच्याशी बातचीत केल्याबद्दल. मी लोकांच्या पण प्रतिक्रिया मांडलेल्याच आहेत. जो काम करेल त्यालाच नक्की निवडणुकात मत मिळेल हे आपण ह्या प्रतिक्रियेमध्ये ऐकलं जरी असलं तरी पण नगरसेवक असा हवा ज्या नगराच्या पाच वर्षाचा जो करार आहे त्या पाच वर्ष त्या नगरसेवकांनी जी लोकांची समस्या आहे त्याकडे पूर्णपणे लक्ष देणं हे नगरसेवकाचं काम आहे. कॅमेरा पर्सन धवलसह मी निलेश महाडिक, विरार.